sony मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम गेली 6 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. या कार्यक्रमाचे आता परदेश दौरे सुद्धा होत आहेत. दरवर्षीप्रमाणे 25 डिसेंबरला संपूर्ण जगभरात नाताळ हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा बॉलिवूडसह काही marathi कलाकारांनी सुद्धा क्रिसमस पार्टीची अरेंजमेंट केल्याचं पाहायला मिळालं. तर काही कलाकारांनी सोशल मीडियावर फोटो शेअर करत क्रिसमस सणाच्या शुभेच्छा दिल्या. अशातच महाराष्ट्राची हास्यजत्रामधल्या एका कलाकाराला ट्रोलिंगचा सामना करावा लागलाय. काही दिवसांपूर्वी हास्यजत्राची टीम परदेश दौऱ्यासाठी लंडनला गेली होती. लंडनमधल्या marathi प्रेक्षकांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नोव्हेंबर महिन्यापासूनच परदेशात क्रिसमस सेलिब्रेशनला सुरुवात होते. या क्रिसमस सेलिब्रेशनचे काही फोटोज अभिनेता ओंकार राऊतने 25 डिसेंबर 2024ला त्याच्या सोशल मीडियावर शेअर केले. या फोटोवर कमेंट करत एका चाहत्याने ओंकारला ट्रोल केलंय. भावा, कधी आपल्या सणाचे फोटो टाकलेस का, असा प्रश्न कमेंट करत एका चाहत्याने त्याला विचारलाय. या कमेंटला ओंकारने सडेतोड उत्तर दिलंय. तो म्हणाला, हो रे, मी जे सण साजरे करतो त्याचे फोटो कधी पोस्ट करतो कधी नाही. मुळात प्रत्येक सण हा आनंद पसरवतो, त्यामुळे हा सण आपला, तो सण त्याचा अशी घाणेरडी वृत्ती नको. लहानपणापासून मी गणपतीत मोदक खाल्ले आहेत, दिवाळीत फराळ, क्रिसमसला सँटाकडून येणाऱ्या गिफ्टची वाट बघितली आहे, ईदला माहीमला जाऊन मालपोहे खाल्ले आहेत, खूप प्रसन्नतेने गुढीपाडवा सुद्धा साजरा केलाय आणि त्याच उत्साहात 31 डिसेंबर सुद्धा साजरा करतो. म्हणून हे असले प्रश्न परत कोणालाही विचारू नकोस. मेरी क्रिसमस, सँटा तुला गिफ्ट म्हणून सुविचार देऊ. यावर अनेकांनी रिप्लाय करत ओंकारला पाठिंबा दिलाय. ओंकार सध्या sony मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून प्रेक्षकांना खळखळून हसवतोय. याआधी त्याने फ्रेशर्स, फुलपाखरू यासारख्या मालिकांमध्ये काम केलंय. तर टाइमपास, टाइमपास 3 यासारख्या सिनेमातील त्याच्या अभिनयाचं कौतुक झालं. तर आता ट्रोल करणाऱ्या प्रेक्षकाला ओंकारने सडेतोड उत्तर दिलंय. यावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. marathi टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.